BBS news मध्ये आपले स्वागत. मी सरिता परदेशी. सुरू करूयात आत्ताच्या चालू घडामोडी. पहिली बातमी नाशिकहून. देवळालीतील गुरु स्पोर्ट्स सोशल फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आईस्क्रीम वाटप. देवळाली कॅम्प मधील विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त व गुरु स्पोर्ट्स सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष शिबू अण्णा जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त देवळाली कॅम्प येथील आज 14 एप्रिल रोजी जुने बस स्थानक या ठिकाणी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे व गुरु स्पोर्ट्स सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिबू अण्णा जोश यांच्या हस्ते उन्हाळा कडक असल्याने लहान मुलांना व नागरिकांना थंडगार आईस्क्रीमचं वाटप करण्यात आलं. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, वाजिद सय्यद, मनोज गायकवाड आदींनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं. गुरु स्पोर्ट्स सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष वाजिद सय्यद, मनोज गायकवाड, अनिल पवार, मनीष चावला, राजेंद्र सोनवणे, जुबिन शहा, सुशील चव्हाण, नितीन देशमुख, शिनू जोश, कुणाल धिवरे, गोकुळ मोजाड, सिद्धेश मेढे, रफिक शेख, संतोष गांगुर्डे, किरण मोजाड, संदीप खरात आदी उपस्थित होते.
ओके, बोला.
सर बोला. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त देवळाली कॅम्पच्या सर्व नागरिकांना देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनतर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे मित्र शिबू यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
मित्र गुरु स्पोर्ट्स क्लब सोशल फाउंडेशनचे संस्थापक शिबू अण्णा जोस यांचा आज वाढदिवसानिमित्ताने आईस्क्रीम वाटप आणि सन्मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने आईस्क्रीम वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे गुरु स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशनच्या वतीने.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि त्यानिमित्ताने आमच्या गुरु सोशल फाउंडेशनचे संस्थापक शुभअण्णा जोश, वाजिद भाई, आम्ही सर्वजण मिळून शुभअण्णा जोश यांचा वाढदिवस साजरा करत असताना देवळाली कॅम्पमध्ये किलबिल लहान परिवार यांना आईस्क्रीम वाटप करण्यात आला. आमच्या क्लबचे सर्व सदस्य मनीषजी, शिबू, त्याच्यानंतर शिलूभाई, आज या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले देवळाली पोलीस स्टेशनचे सिनियर PI साहेब, अनिल पवार साहेब, सर्वांचे मी इथे स्वागत करतो आणि थांबतो.